या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह. ABHYAS KATTA आपलं ऍप्लिकेशन आहे. तलाठी भरती, मनपा भरती, TIT, मुख्यसेविका, गृहपाल सगळ्या परीक्षांची तयारी आपण करतोय. 15 नंबरचा प्रश्न संच आहे हा. याच्या आधीचे पेपर सगळे तुम्हाला ABHYAS KATTA ऍप्लिकेशनवर भेटतील किंवा आपलं जे टेस्ट पेपर्स आपण देतोय व्हॉट्सअपला त्याच्यामध्ये भेटतील. बघा, भीमाने मुष्टियुद्धामध्ये बकासुराला ठार मारून टाकले या वाक्यातला कर्ता ओळखा. कर्ता आणि कर्म ओळखता आलं पाहिजे. कर्ता करविता, ती क्रिया घडवण्यासाठी जो जबाबदार आहे ना त्याला आम्ही कर्ता म्हणतो. मग ठार मारणारा कोण? हा जो आहे ना मार, याच्यामधला मूळ धातू जो आहे तो मार आहे, त्याला नारा प्रत्यय लावला आणि प्रश्न विचारला मारणारा कोण, तर आमचा कर्ता आम्हाला भेटतो. मारणारा कोण? भीमाने कोणाला मारलं? बकासुराला मारलं. कोण मारतोय? भीम मारतोय. उत्तर आमचं आहे भीम. ओके, कर्ता ओळखता आला पाहिजे. यावर मी तुमचं बेसिक लेक्चर घेतलेलं आहे, ते ॲपवर तुमच्या बॅचेस मध्ये तुम्हाला बघता येईल. कंसात दिलेल्या शब्दाचा योग्य पर्याय, सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था मोठ्या मांडवात करणे आलेली आहे. आता बघा, फक्त वाक्य रचनेचा विषय, सोपा प्रश्न आहे. करून, करणाऱ्या, करण्यात, करण्यासाठी, मोठ्या मांडवात करण्यात आलेली आहे. काय म्हणतोय आपण याला? करण्यात आलेली आहे असं म्हणतोय. करण्यात. पुढे जातो आपण. परिमळ याचा समानार्थी शब्द कोणता? बघा, परिमळ, विवाह, सुगंध, प्रदक्षिणा, परिचय. परिमळ तुम्ही काही कवितांमध्ये, काही याच्यामध्ये हा शब्द ऐकला असेल. थोडा अलंकारिक स्वरूपाचा हा शब्द आहे. परिमळ म्हणजे सुगंध, सुवास. ओके, सुगंध. माझ्या दादाने मला एक पुस्तक पाठवले, त्यात रंगीत चित्रे होती. दोन वाक्याचं एक केवळ वाक्य करा. बघा, वाक्य रूपांतरावर हा प्रश्न आहे. हे जे इथे जो पूर्णविराम आहे ना तो काढून टाकायचा आहे. माझ्या एका दादाने मला रंगीत चित्राचे पुस्तक पाठवले. माझ्या दादाने मला रंगीत चित्राचे एक पुस्तक पाठवले. एक रंगीत चित्राचे मला दादाने, माझ्या रंगीत चित्राचे एक पुस्तक दादाने मला पाठवले. थोडंसं व्यवस्थित बघायचंय. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, माझ्या दादाने मला एक पुस्तक पाठवली, त्यात रंगीत चित्र होते. माझ्या एका दादाने, आता हे जे आहे एका किंवा एक, काही गरज नाही याला, काही गरज नाही टाकायची. माझ्या दादाने मला रंगीत चित्राचे, ते रंगीत इकडे घेतलं ना आम्ही, काही हरकत नाही ना, रंगीत चित्राचे एक पुस्तक पाठवले, इथे बरं वाटतंय. एक रंगीत चित्राचे हे तर चुकीचं झालं, माझ्या रंगीत चित्राचे हेही चुकीचं झालं. वाक्यरचना 2 नंबरची दिसते, ती फीट बसते. पुढे मी जातो. चतुर्मास, चातुर्मास, चातुर्मास समास, 4 मासांचा समूह असं आपण याला म्हणू शकतो. याचा जेव्हा विग्रह करू तेव्हा 5 नंबरचा प्रश्न आहे. मग असं जेव्हा येतं तेव्हा द्वंद्व, तत्पुरुष, द्विगु, अव्ययभाव यामध्ये तुमचं संख्यावाचक.
विशेषण आहे. पूर्वपद विशेषणे संख्यावाचक. चातु चार, चार मास द्विगु समास, संख्या आली, द्विगु आलं. निरूपणचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. निरूपण, विवेचन, लोकाचार, निर्णय, निकेतन. हे भारी आहे, हा दिसतो तेवढा सोपा नाहीये, बरेच जण कन्फ्युज होणार आहे. निरूपण करणे म्हणजे काय? आपण ते संत महात्मे काही आपले कीर्तनकार लोक ते निरूपण करतात. निरूपण करतात म्हणजे ते विवेचन करतात, लक्षात ठेवा. पुढे प्रतिदिनचा समास ओळखा. तत्पुरुष, बहुव्रीही, द्वंद्व समास, अव्ययीभाव समास. काय प्रतिदिन या शब्दाचा समास ओळखा म्हटलंय. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रतिदिन हा जो प्रति आहे ना, प्रति, यथा असे प्रत्यय, दर असे प्रत्यय ज्या ठिकाणी हे सॉरी उपसर्ग ज्या ठिकाणी लागतायत ना तिथे एकच समास होतो आणि तो सामासिक शब्द क्रियाविशेषणासारखा काम करतो. आता ही क्रिया कशी घडते? प्रतिदिन, प्रत्येक दिवशी घडते. क्रिया कशी घडते? क्रियाविशेषणाचं काम या ठिकाणी होतंय आणि ते अव्ययीभाव समास करता आहे, लक्षात ठेवा. पुढे मीनाने खाऊ खाल्ला असेल या वाक्यातला काळ ओळखा. बघा, खाल्ला असेल, अपूर्ण भविष्य, अपूर्ण वर्तमान, अपूर्ण भूत, पूर्ण भविष्य काळ. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. खाल्ला असेल म्हणजे ओके, तुम्ही मेथीचा लाडू खाल्ला असेल, सकाळ झाली समजा, खाल्ला असेल म्हणजे ओके, पूर्णत्वाला गेलंय काम ते, भविष्यात आहे पण भविष्यात पूर्ण झाली असेल ती क्रिया असं म्हटलेलं आहे. पुढे जातो मी. पुढील पैकी कोणता शब्द आहे जो वरिष्ठाचा विरुद्धार्थी? तुम्ही जेव्हा नोकरीला जाल ना तेव्हा तुम्हाला नोकरीला लागल्यावर कळेल, अरे हे आपला वरिष्ठ, हा कनिष्ठ. उगाच काही नसतं, मान्य आहे, नॉलेज आहे, तिथे खुर्ची आहे. काही जणांना जरा जास्तच वाटतं ते, त्यात काही म्हणजे थोडीशी माणुसकी हा विषय त्या ठिकाणी जपावा लागतो. फक्त आपण या पदावर आहे म्हणून जर आपण जास्तच त्या ठिकाणी जर ते दाखवण्याचा प्रयत्न केला तर तो माणूस त्याला पाहिजे तेवढा रिस्पेक्ट भेटत नाही. तुम्ही मोठ्या पदावर आहे, तुम्ही खालच्या कनिष्ठांचा रिस्पेक्ट केला तर वरिष्ठाला त्या ठिकाणी चांगला मान भेटतो, हेही लक्षात राहू द्या. वरिष्ठचा विरुद्धार्थी कोणाचं चुकायचं काम नाही, कनिष्ठ आहे. ययातीचे लेखक कोण? पहिली ज्ञानपीठ पुरस्कार विजेती मराठी कादंबरी आहे, त्यामुळे मला वाटतं चुकण्याचा विषय नाही. विष्णू सखाराम खांडेकर, वि स खांडेकर हा प्रश्न अनेक वेळा आलाय. रणजित देसाईंची, गोनी दांडेकरांची, शिवाजी सावंतांची साहित्यकृती तुम्हाला माहित आहेत का? माहित असेल तर एक एक सांगा खाली कमेंट बॉक्समध्ये. विचारलेलं आहे. पुढे जातो. रामाने झाडाचा आंबा तोडून खाल्ला वाक्यातला प्रयोग ओळखा. रामाने कर्मणी कर्तरी भावे कर्म कर्तरी. 11 नंबरचा प्रश्न आहे. काय येतोय? काय बघा, तोडून खाणारा कोण? राम. काय तोडून खातोय? आंबा. म्हणजे वाक्यामध्ये ना कर्ता सुद्धा आहे, हा कर्ता आहे. या वाक्यात आंबा हे कर्म आहे. कर्ता आणि कर्म दोन्ही असेल तर तो फक्त कर्तरी नसतोच, कर्म कर्तरी नसतो. आणि भावेमध्ये ना आंब्याला सुद्धा प्रत्यय पाहिजे.
आता इथे कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल तर भावे, म्हणजे भावे नाही आहेत. राहिला विषय एकच, कर्मणी, कारण वाक्यात कर्म आहे. प्रसरण विरुद्धार्थी शब्द आकुंचन, स्पष्टीकरण, अनुमोदन, निवारण. विज्ञानाचा आपण म्हणतो ना बर्फ, पाणी, मग त्याचे काही नियमही आहे, काही सिद्धांतही आहे. एखादी गोष्ट प्रसरण पावती आहे आणि तिच्या विरुद्धार्थी, प्रसरण म्हणजे मोठी होते, मोठी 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 होत चालली आणि तीच लहान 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 होत चालली आहे, आकुंचन पावणे. ओके. हिवाळ्यामध्ये काही गोष्टी आपण बघतो, खडका आहे, त्या बर्फवृष्टीमुळे काही गोष्टी आकुंचित प्रसारित होत आहेत. मी म्हणतो लिहित आहे, काळ ओळखा. आता हे आहे म्हटलं की पहिला मुद्दा काय येतो? वर्तमान काळ येतो. ऑप्शन मध्ये ते दिलेलंच आहे. पण लिहित आहे काय? लिहित आहे. आता हे लिहित म्हणजे ना, इथे जर धातू साधित आलं असेल तर तो साधा तर नसणार आहे, पहिला मुद्दा. लिहित आहे म्हणजे चालू आहे, तो पूर्ण तर नसणार आहे. आणि ते दररोजचं होतंय असं काही म्हणणं नाही यांचं. लिहित असतो दररोज तर त्याला असतं. इथे अपूर्ण आहे, इथे अपूर्ण आहे. सून आहे, एकच असेल तर ती सून आहे, अनेक आल्या तर त्यांना काय म्हणणार तुम्ही? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सून एक आहे, अनेक झाल्या तर त्या सून, पण तो रस्व सुया. हे बघा, सून मध्ये ना दीर्घ सू आहे, इकडे रस्व आहे, रस्व दीर्घकडे सुद्धा लक्ष द्या, नाहीतर मग चाललंय काहीतरी, ते नाही चालणार. मुलींनी आता शाळेत जावे, प्रयोग ओळखा. बघा, हे जावे आलं ना, अर्ध काम तुमचं झालं. हे जावेतून अर्ध काम झालं. असं जावे सारखा शब्द आला की करायचं काय ते सांगतोय मी. ते जाणार तुमचं कशामध्ये? आता मुलींनी कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी तर नाहीच आहे. आता याच्यात कर्म आहे का नाही? आणि जर कर्म नसेल किंवा ते असेलही आणि त्याला जर प्रत्यय असेल, शाळा हे कर्म आहे की नाही? मुली शाळेत जात आहेत, शाळेवर क्रिया करते? अजिबात नाही. कर्म नाहीये म्हणजे कर्मणी सुद्धा नाहीये. विषय उरतो भावेचा आणि भावे, मग त्यातही सकर्मक आणि अकर्मक भावे असे दोन प्रकार असतात. कर्म नसेल तर अकर्मक, कर्म असेल तर सकर्मक. वाक्याचा अजून पदक्रम तुम्हाला या ठिकाणी असलेलं वाक्य कोणतं? अरे हा वाक्याचा मला वाटतं ते हे पॅराजम्बलिंग आहे, पण इथे तेच वाक्य का कोण करू शकेल ममतेची बरोबरी आईच्या, कोण बरोबरी शकेल आईच्या ममतेची करू का, ममतेची आईच्या बरोबरी कोण करू शकेल का, आईच्या ममतेची बरोबरी कोण करू शकेल का, तुमचं आमचं जमू शकेल का? जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जमलं तर मग अभ्यास कट्टासोबत तुमची प्रगती फिक्स आहे. सरळ आहे, आईच्या ममतेची बरोबरी कोण करू शकेल का, हा TCS pattern आहे, लक्षात ठेवा, वेगळं काही नसतं या ठिकाणी. आणि TCS pattern नुसार समाज कल्याण भरती होणार आहे, गृहपाल असेल, निरीक्षक असेल, ती बॅच चालू आहे. तलाठी भरतीची बॅच आपली चालू आहे. मुख्य सेविकेची बॅच जी महाराष्ट्रभर धुमाकूळ घालते आपली, टेस्ट पेपर आहे, तांत्रिकची बॅच आहे, TITची बॅच सुद्धा तेवढीच. खूप सारे विद्यार्थी मित्र आपले शिक्षक झाले विविध जिल्ह्यांमध्ये, तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. 17 ते 21 आहे ना, एक पॅसेज टाकलाय मी तुम्हाला, आणि हा पॅसेज आहे ना तुम्हाला सोडवायचा आहे, तुम्हाला सोडवायचा आहे.
मी टाइमपास नाही करत तुमचा. ही PDF तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर किंवा आपल्या टेस्ट पेपर्समध्ये भेटेल. व्हॉट्सअपला ज्यांना व्हॉट्सअपला टेस्ट पेपर पाहिजे ना त्यांना जो नंबर दिलाय मी वरती, त्या नंबरवर जाऊन हे करायचं, मेसेज करायचं, डेमो टेस्ट पेपर पाठवा. डेमो आवडली एक टेस्ट सोडवा, तुम्हाला पुढे डिटेल्स त्याची भेटतील, तुम्हाला ते घेता येते. कर्मधारय समास हा कोणत्या समासाचा उपप्रकार आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा मी पॅसेजला स्किप केलाय, पॅसेजला स्किप केलेला आहे. पॅसेजवर प्रश्न कसे असतात ते एकदा दाखवू तुम्हाला. बघा, अंगात उत्साह संचारणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? याला पॅसेज वाचायची गरज नाही, याला पॅसेज वाचायची गरज नाही. अन्न त्याग करणे, उपकाराचे स्मरण करणे, खूप उत्साह वाटणे, भूतबाधा होणे. तुम्ही ते आंदोलन वगैरे बघितले असतील ना काही, आता महाराष्ट्रात चालू आहे, कसं अंगात वगैरे येतं ना, हा ते तसं ते. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्साह, खूप उत्साह वाटला की मग ते अंगात उत्साह संचारतो. राबता, येणे जाणे याचा अर्थ उतार्यात काय आहे? राबता असणे म्हणतो बघा आपण, उतार वाचायची गरज नाही हो. काही मुद्दे तर असे ना, वेळ कमी असला तर वर्दळ, ऐसपैसचा अर्थ पडवी, झोपाळा, कौलारू, प्रशस्त, ऐसपैस जागा आहे, प्रशस्त जागा आहे, कशाला उतारा वाचायचा? लेखिकेच्या मावशीच्या गावाचं नाव म्हणजे, म्हणून तुम्हाला मी आधी सांगतो, आधी प्रश्न वाचा नंतर उतारा वाचा. आता या आईच्या गावाचं नाव तुम्हाला वर ते कळेल लेखकीच्या मावशीकडे आल्यानंतर काय खात होती. बस फक्त उतारा शांततेने वाचायचा, विषय क्लोज आहे. कर्मधारय समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे हा प्रश्न अनेक वेळा आलाय म्हणून मुद्दाम टाकलाय. बहुव्रीही, अव्ययीभाव, द्वंद्व, तत्पुरुष. कर्मधारय कशामध्ये जातो? 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कर्मधारय हा तत्पुरुष समासाचा प्रकार आहे. तत्पुरुष म्हणजे द्वितीय पद प्रथम असलेला समास, प्रधान असलेला समास. अशोक पतंग उडवतो, प्रयोग सांगा. बघा, उडवणारा अशोक काय उडवतो? पतंग. पतंगाने, हे पतंगापासून जरा सावध राहता. झालं, संक्रांत झाली, संभाजीनगरमध्ये एका PSIचा गळा कापला गेला, फार कोमात जाईपर्यंत घटना घडली. म्हणजे हे मांजे वगैरे थोडंसं जपून राहणं गरजेचं आहे. काय मग प्रयोग कोणता आहे? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कर्म आहे, कर्त्याला प्रत्यय नाहीये म्हणजे कर्तरी आहे आणि सकर्मक कर्तरी आहे. काय? सकर्म, कर्म असल्यामुळे तो सकर्मक आहे. व्याकरण दृष्ट्या अचूक वाक्य शोधा. धर्मशाळेपुढे आमचे क्षेत्रापाद्य उभे होते, धर्मशाळेपुढे आमचे शत्रुपाद्य उभे होते, धर्मशाळेपुढे आमचे क्षेत्रीपाद्य. बघा हे क्षेत्रापाद्य, शत्रुपाद्य, क्षेत्री, हे काय काय शब्द काढतात हे, म्हणजे जो कधी आपण ऐकलेला नसतो असा शब्द या ठिकाणी विचारला जातो आणि उत्तर तिथेच असतात. क्षेत्रोपाध्य असा शब्द आहे. खरं म्हणजे हा सामासिक शब्द आहे, त्यातून तुम्हाला हे शोधायचं आहे. मेधावी म्हणजे काय? बलवंत, पुण्यवंत, प्रज्ञावंत, गुणवंत. मेधावी 24 नंबरचा हे 25 नंबरचा प्रश्न आहे. मेधावी म्हणजे काय? प्रज्ञा असलेला. नंबरिंग थोडं चुकलं. प्रज्ञा, टॅलेंट, इंटेलिजन्स, मेधावी, प्रज्ञावंत असं आपल्याला म्हणावं लागेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्ही गेला तर तुमचं सुद्धा प्रज्ञावंत मध्ये त्या ठिकाणी नाव येईल असं म्हणायला हरकत नाहीये. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.